महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
टप्प्यामध्ये प्रचाराला सुरुवात झालेली आहे तुमची. अ, खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी दिसत आहे. काय सांगाल, काय आवाहन करणार मतदारांना?
मतदाराला एवढंच आवाहन करतो की प्रभाग नंबर चारमध्ये बौद्ध समाजाचा एकमेव खुल्या प्रवर्गातून डॉक्टर अरुण शिरसाट मी उभा आहे. सर्व बौद्ध अनुयायांनी आणि अल्पसंख्याक बांधवांनी आणि आमच्या सर्व बांधवांनी मला एक एक मतदान द्यावं आणि निवडून द्यावं. मी सुख दुःख, शिक्षण, आरोग्य विभाग, रस्ते यासाठी नेहमी झटत असतो. या माध्यमातून मला माझ्या पक्षाने जिम्मेदारी दिलेली आहे. आमचे तरुण नेते राहुलजी गांधी, सोनियाजी गांधी, आमचे खरगे साहेब, मल्लिकार्जुन खरगे साहेब आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, चेन्नीथाला साहेब आणि महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब, जिल्हाध्यक्ष काळेसाहेब, शहर अध्यक्ष यांनी माझ्यावर विश्वास दाखवला. तीनशे पासष्ट दिवस आम्ही कार्यकर्ताच असतो. या निमित्तानं लोकांमध्ये जाऊन जर संधी मिळाली मला सभागृहात जाण्याची, तर या संभाजीनगर औरंगाबाद शहरामध्ये या तीस वर्षामध्ये या युतीनं जे पाप केलं, त्यांची सरकार होती महानगरपालिकेमध्ये, लोकांच्या घशाला कोरड आणलं, पहिला तो प्रश्न आम्ही मार्ग लावू, त्याच्यासाठी मला सभागृहात जायचं आहे. यानंतर जे फसवेगिरी चाललेली आहे ते थांबवायची आहे. यानंतर माता भगिनी सुरक्षित नाहीत, यासाठी आम्हाला काम करायचं आहे. जर मला निवडून दिलं तर मी सर्वांसाठी, माता भगिनीसाठी, शहरासाठी, सगळ्यांसाठी काम करेल.
प्रभागामध्ये खूप साऱ्या समस्या आहेत. इथे पहिले स्थानिक नगरसेवक होते का, त्यांनी काही विकास केलेला नाही असं नागरिकांचं म्हणणं आहे. तुम्ही काय करणार याच्यावर?
स्थानिक नगरसेवकांनी काय केलं काय नाही सगळ्या जनतेला माहीत आहे. आमच्याच उशाशी एवढं मोठं कचरा कुंडी आणून ठेवलेली आहे की भीमनगर, भावसिंगपुरा, नंदना कॉलनी, पडेगाव, विद्यापीठ, इव्हन सिडको कलेक्टरपर्यंत तो वाद जातो. हा आम्हाला बंद करायचा आहे. याच्यामुळं जनतेला श्वसनाचे त्रास सुरू झालेले आहेत. जर असे प्रश्न जर आम्ही जनतेसाठी जर आमची इच्छा आहे करण्याची तर मला जनतेने एक संधी द्यावी एवढीच विनंती करतो.
तुमची लढत कोणासोबत राहणार आहे?
माझी लढत सरळ आमचे खुल्या प्रवर्गाचे वीस हजार मतदानामध्ये पाच आमचे बंधू उभे आहेत खुल्या प्रवर्गामध्ये आणि चौदा हजारमध्ये मी एकटा मागासवर्गीय एकटा उभा आहो. माझी लढत त्यांच्याशी आहे, भाजपशी आहे, शिंदे गटाची आहे, शिवसेनेची आहे, राष्ट्रवादीची आहे, यांच्यासोबत माझी लढाई आहे. जर मला आंबेडकरी अनुयायांनी आणि अल्पसंख्याकच्या बांधवांनी एक एक मतदान दिलं तर निश्चितच या लढाईमध्ये माझा विजय होणार आहे.
आपलं नाव? तारखेला तुमचं अ, नाव आणि बटन नंबर सांगा.
माझं प्रभाग चार बी मध्ये पाच नंबर माझं बटन आहे, त्यांना बटन दाबावं आणि अरुण शिरसाटला एक संधी द्यावी एवढीच विनंती करतो.